आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
महापालिका निवडणुकीची रणधुमाळी, भाजपमध्ये उमेदवारीसाठी प्रचंड चुरस. महापालिका निवडणुका PMC elections निर्धारित वेळेत होणार असल्याचे स्पष्ट झाल्यामुळे शहरात राजकीय पक्षांची लगबग सुरू झाली आहे. विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांमध्ये प्रचंड चुरस निर्माण झाली असून पक्षाची वाढलेली ताकद यावरून स्पष्ट होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार उमेदवारी अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू होताच केवळ सोमवारी दिवसभरात तब्बल 2000 इच्छुक उमेदवारांनी भाजपच्या तिकिटावर लढण्यासाठी अर्ज नेले आहेत. महापालिकेच्या एकूण जागांचा विचार केल्यास भाजपकडे शहरात सरासरी एका जागेसाठी तब्बल 20 जण इच्छुक असल्याचे चित्र समोर आले आहे. 2000+ इच्छुक उमेदवारांनी घेतले अर्ज, 20 जण एका जागेसाठी इच्छुक. पक्षासाठी ही गर्दी उत्साहवर्धक असली तरी उमेदवारांची अंतिम निवड करताना पक्षाच्या स्थानिक नेत्यांची कसोटी लागणार आहे. इच्छुकांनी दाखवलेला उत्साह पक्षाच्या बळाचे आणि लोकांच्या विश्वासाचे प्रतीक आहे. बळाचे आणि लोकांच्या विश्वासाचे प्रतीक आहे, अशी प्रतिक्रिया भाजपच्या एका ज्येष्ठ पदाधिकाऱ्याने व्यक्त केली. इतर राजकीय पक्षांनीही उमेदवारी अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे, परंतु भाजपने सोमवारी अर्ज वितरणात घेतलेली आघाडी पाहता आगामी निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपमध्ये मोठी रस्सीखेच होणार हे निश्चित.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.